सेलूत ढोक महाराज यांची संगीत तुलसी रामकथा. पोशाख दी क्लथिंग हब, मोंढा, सेलू. संपूर्ण परिवाराच्या वस्त्र खरेदीचे समाधान. क्रीडा स्पर्धेचे देयक काढण्यासाठी 1.5 लाखाची लाच घेताना परभणी जिल्हा क्रीडा अधिकारी कविता नावंदे यांना रंगेहात पकडण्यात आले आहे. गुरुवार 27 मार्च रोजी जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालयात परभणी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने ही कार्यवाही केली. या कार्यवाहीबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती याप्रमाणे. मानवत येथील तक्रारदाराने लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार दिली होती. क्रीडा स्पर्धेचे देयक काढण्यासाठी कविता नावंदे यांनी 2.5 लाख रुपयाची मागणी केली. त्यापैकी 1 लाख रुपये यापूर्वीच देण्यात आले होते. उर्वरित 1.5 लाख रुपयाची रक्कम घेताना गुरुवार 27 मार्च रोजी सापळा रचत कविता नावंदे यांना ताब्यात घेण्यात आले. पुढील कार्यवाहीसाठी त्यांना नवा मोंढा पोलीस ठाण्यात नेण्यात आले आहे. पथकाने त्यांच्या घराची देखील झडती घेतली असून या ठिकाणी देखील मोठे घबाड मिळण्याची शक्यता लाचलुचपत प्रतिबंधक विभागांच्या वतीने देण्यात आली आहे. विभागाचे उपअधीक्षक अशोक इप्पार यांच्या मार्गदर्शनाखाली ही कार्यवाही करण्यात आली. जिल्हा क्रीडा अधिकारी कविता नावंदे या पूर्वीपासूनच वादग्रस्त ठरल्या आहेत. या अगोदर त्यांची बिलं काढण्यासाठीची मागत असलेली क्लिप सोशल मीडियावर चांगलीच व्हायरल झाली होती. कविता नावंदे यांच्या मनमानी कारभार सुरू असून खेळाडूंना सुविधा दिल्या जात नाहीत. त्यांच्या गैरकारभाराची विभागीय चौकशी करून त्यांना बडतर्फ करा, अशी मागणी परभणीचे आमदार राहुल पाटील यांनी विधानसभेत केली होती. या प्रकाराला आता शेवटच झाला आहे. माऊली aqua, star complex, bus stand, Selu. नामांकित कंपनीचे RO water purifier व RO plant विक्री व दुरुस्तीसाठी भेटा. हनुमान कदम, रामेश्वर कदम, माऊली aqua, star complex, bus stand, Selu.